नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, द्राक्ष बागेचा शेवटचा टप्पा चालू आहे. ह्या टप्प्यात बऱ्यापैकी आपल्याला फक्त मिलीबग ही एकच मोठी किडी त्रास देण्याची शक्यता असते. त्याचबरोबर थोडाफार लाल कोळीही त्रास देतो, परंतु खोडाळी आणि मिलीबग ह्या विषयावर खूप मोठा खर्च आपला होतो. बागायतदार बंधूंनो, युरोपियन कंट्रीसाठी किंवा लोकल मार्केटसाठी किंवा दुबई मार्केटसाठी सुद्धा आपण जर आपले प्लॉट बटलर ड्रीपमधून दिलेला असेल आणि बटलरनंच बागा जर चांगल्या धुतलेल्या असतील तर आपल्याला अत्यंत चांगला फायदा मिळतो. बटलर हे एक जैविक आहे, त्यात एक प्रकारचा निमॅटोड आपण दिलेला आहे आणि तो निमॅटोड वेलीवर जरी फवारला गेला तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचं स्कॉर्चिंग किंवा वेलीला इजा होत नाही. बटलर जर आपण पाण्यात घेतलं, 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅम टाकलं आणि ते बंच जर डीप जरी घेतला तरीसुद्धा तो बंचमध्ये असलेला मिलीबग हा पूर्णतः पावडर होते किंवा चिकटपणा त्याचा सगळा निघून जातो. जर वेल धुवायची असेल तर आपल्याला बटलर 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम टाकून वेल आपण चांगली धुवून घेऊ शकतो. म्हणजे एकरी 1 किलो बटलर नेलं आणि 1000 लिटर पाणी तयार करून ते बटलर आपण चांगलं धुवून घेतलं तरीसुद्धा चालतं. सर्वसाधारणपणे आपल्याला जर फक्त बागेला फवारणी करायची असेल तर 1 लिटर पाण्याला 2 ग्रॅमनं जर आपण बटलर टाकलं आणि तिची आरत परत जरी फवारणी घेतली, एकरी 500 लिटर जरी पाणी प्लेन फवारलं तरीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं बटलर मिलीबगच्या कंट्रोलसाठी चांगलं काम करतं. कोणत्याही परिस्थितीत ह्या बटलरमध्ये कोणतंही केमिकल किंवा जैविक किंवा अजैविक काहीही मिसळू नये, फक्त बटलरची चांगली फवारणी करावी. त्यामुळे आपल्याला बटलरचे रिझल्ट आणि बटलरने केलेलं कामसुद्धा आपल्या चांगल्या लक्षात येऊन जाईल. बागायतदार बंधूंनो, अत्यंत सुंदर रिझल्ट्स बटलरचे मिळत आहेत. माझी विनंती आहे आपल्याला की मिलीबगसाठी जर आपल्याला केमिकल कंट्रोलच्या ऐवजी जर जैविक कंट्रोल घ्यायचा असेल तर बटलरचा वापर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.